आज रोजी 1:30 वाजेच्या सुमारास दुपारी Film and Television Institute of India Deccan police स्टेशनची हद्दीमध्ये जे आहे त्या ठिकाणी ते FTIचे जे स्टुडंट आहे ते त्याच्यातर्फे काही जणांनी असे प्रकारचे बॅनर वगैरे लावले होते, ज्यामध्ये काही हिस्टॉरिकल इन्सिडेंट्स आहे त्याच्याबद्दल त्यांनी निषेध व्यक्त केला होता. त्यामध्ये बाबरी मस्जिद किंवा असे प्रकारचे त्यांनी वक्तव्य जे व्यक्त केले होते आणि मग ह्याचा विरोध जे आहे ते काही यंगस्टर्सने केला आणि या यंगस्टरने हा विरोध केला तर ते विरोध करण्यासाठी ते इन्स्टिट्यूशनच्या आत गेले आणि आत जाऊन त्यांनी त्याचे तेथे बॅनर होता ज्याबद्दल असे प्रकारचा जे वाक्य आहे ते लिहिला होता ते त्यांनी काढलं आहे आणि काढल्यानंतर त्यांना त्याची आपसात बाचाबाची झाली, मॅन हँडलिंग झाली. पण तेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचली आणि ते त्यांना शांत केला दोघे साईडला आणि दुसरे पोराला बाहेर काढला आणि मग त्या सगळ्या इन्सिडेंटमध्ये जे आहे ते कायदेशीर कारवाई आहे ते करण्यात आलेली आहे. जे अनऑथराइज्ड एंट्रन्स झाला होता ते त्याबद्दल गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच जे त्या ठिकाणी वक्तव्य केले होते त्या वक्तव्याबद्दल जे निवेदन वगैरे प्राप्त झाले आहे त्याबद्दल पण ते जे कायदेशीर कारवाई आहे ते सुरू करण्यात आलेली आहे.